आज एक दुर्दैवी घटनेचे पोवम आले दोन दिस दिल्ले असले कारण दि जी घटना घडली तेवीस तारखेर हा तेवीस चोवीस पवपास शकलो ना आणि आई अ वास्तविक असून अत्यंत दुर्दैवी असे वास्तवीके कस्तुरे नाव कस्तुरे आणि तेजा तेजा म्हणून ही दोघांच आता किती वर्ष राहताली पहिली आम्ही अशीच त्यांना मदत करून हे घर बांधपाक मदत केली दिसतं पाच दाए वर्ष झाली दहा एक वर्ष झाली म्हणजे बारा वर्ष किती झाली आम्ही सगळ्यांनी एकटून त्यांना कॉन्ट्रिब्युशन काढून हे घर बांधपाक दिले त्यांचा जमीन मालक असा त्यांचेकडे रिक्वेस्ट केले आणि तांगा एक रावपाची एक व्यवस्था करून दिल्ली एक तात्पुरती तांगा आसरो करून दिल्ली त्याच्यानंतर कोण कोणी त्यांना करताले कामात कोण ना आणि दोघां तशी अनेमिक वीक ज्लि वचपाक कामा कडेन जायना अशा परिस्थिती भितर तिका स्किमूय कॉमेंट केली की अडीच हजारांची स्किम ताका सोशल वेलफेरातल्या अडीच हजार अडीच हजार तुका येच हजार रुपये येताले आणि तातूंतल्यान ती आपली उदरनिर्वाह करताले आम्ही मदीं तांकां कोविडच्या वेळारही मदत केली कारण गॅस सिलिंडर बी म्हाका दिसता की आम्ही आमचे मिसेसीन तांकां ते गॅस सिलिंडर शेगडी असं सामान देऊन तंका ती रांधाची व्यवस्था केली आणि अशा परिस्थिती भीत हलाकिचे जीवन जगता जगता परत एक फावटी मोठ्या संकट त्यांचे आयल्ले असा घरा भीत दोन सिलिंडर आसले ते दोन्ही सिलिंडर आज नाकाम झाले एक सिलिंडर फुटून दुसरे दुसऱ्या घराकडे हांच्या इतके पैस ते सिलिंडर पडलो सिलिंडरचा एक भाग पडला सिलिंडरा मधोमध मौद कुडके झाले परत एक फाटी हा हा जर जमीन मालकांना परत परवानगी दिली जर जाय पावसाच्या पहिली खंच्या हो घर उभे करून संकल्प के सरकार दरबारांनी किती मदत जात ती पळतलेच पण ना माझ्या वैयक्तिक तर्फे आणि आमच्या कार्यकर्त्यांनी सगळे सांगले असं सा। आम्ही एक श्रमदान करून त्यांना रोखड्या रोखडे घर बांधून देतले सरकाराकडच्या मदत किती जात ती पळय पण पावसाच्या पहिली त्यांना त्यांचा स्वतःच्या हक्क निवारो करून दिवशी आम्ही मुद्दाम प्रयत्न करतले भिवपे काय गरज बाय तुमकून देतात कळं घर असं तसे या आसा त्या हो स्ट्रक्चर तुमका एक परमनंट स्ट्रक्चर जर तुमच्या बी दी दिलं जर जाईत भाटकाराकडे मातशी विनवणी करत जमनीकडे एक तात्पुरतो हे करता म्हणून असं त्या जाग्या जो तुमचे घर मोडून गेल् असा त्याच भीतर भाटकरकडे हा सरपंचाकडे मागता भाटकरकडे मातशी विनवणी करत आणि या गरीब कुटुंबाक आधार दिवप म्हणजे कार्यकर्त्यांनी म्हाका सांगले असा की आम्ही श्रमदान करून या बांधूया मदत ती आमच्याकडे जे साहित्य लागतात ते हा माझे तर्फे सगळे साहित्य हाडून देतात आणि तोपर्यंत आमचे कृष्णा भंडारी असतात ते त्यांना सदांच त्यांच्या सांगण्यावल्यान पहिली इतकी मदत त्यांना मिळली असा जे शेजारी असतात ते त्यांना सध्या तरी आश्रय देतात कारण ह्या हंगा लाईट बीट ना म्हणून ती रातची वचून नताली म्हणून ती सालवार झाली हां लाईट घेऊक तशी परिस्थिती ना कारण घरमालकांची एनओसी असल्याशिवाय आज कायद्याप्रमाणे त्यांना लाईट उदकाची सोय मिळणार त्यांना कृष्णा भांडारीक ते रात झाले नंतर त्यांच्या घरात भीत आश्रय घेताले त्यांना जर परमनंट असं स्ट्रक्चर झालं जर निश्चितपणा हे कार्य करूया चुन किती